नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण US ॲग्रीसीड्स या कंपनीच्या 4708 या वाहनाची पाहणी करणार आहोत. तर 4708 हे जे वाहन आहे, तर ह्या वाहनाचे तीन सगळ्यात महत्त्वाचे वैशिष्ट्य आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट अशी की 4708 या वाहनावरती जे काय रोग आहे त्या रोग आणि किडीचा प्रादुर्भाव खूप कमी येतो. त्याचं कारण असं आहे की याच्या पानावरती लव आहे, केसाळ पान आहे. केसाळ पान असल्यामुळं 4708 या वाहनावरती रोग आणि कीड खूप कमी प्रमाणात येते. हे त्याचं सगळ्यात पहिलं वैशिष्ट्य आहे. दुसरं वैशिष्ट्य 4708 या वाहनाचं असं की याच्यावरती बोंडांची जी संख्या आहे ती बोंडांची संख्या जास्त आहे. आज ह्या प्लॉटला जवळपास 105 दिवस झाले. 105 दिवस झाले असताना प्रत्येक झाडाला जवळपास 80 ते 90 बोंड परिपक्व झाले आहेत. आपण ही बोंडांची संख्या बघू शकता. आणि विशेष म्हणजे बोंड मोठा असून जवळजवळ बोंड आहेत. एका फळफांदीला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, जवळपास 8 बोंड आज परिपक्व आहेत आणि जवळपास 3 ते 4 पाते तयार आहेत. म्हणजे एका फळफांदीला जवळपास 8 ते 9 बोंड याला 100% बनतील आणि एका झाडाला 90 ते 100 बोंड भविष्यामध्ये बनतील. असं हे 4708 हे वाहन आहे. आणि ह्याचं तिसरं आणि अतिशय महत्त्वाचं वैशिष्ट्य असं की बोंड गोल आहे. गोल बोंड असल्यामुळं वेचाला कापूस एकदम सोपा जातो आणि वेचाला चांगला जाऊन उत्पादन जे आहे उत्पादन देखील शेतकरी बांधवांना भरपूर प्रमाणात 4708 या वाहनापासून चांगल्यात चांगल्या प्रकारचं उत्पादन होईल. आणि भविष्यामध्ये सर्व शेतकरी बांधवांना मी एक आवाहन करतो की आपण 4708 या वाहनाची लागवड करून आपलं भरघोस उत्पादन मिळावं अशी सर्व शेतकरी बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो. धन्यवाद.